नुकताच dhurandhar नावाचा सिनेमा येऊन गेला आणि कधी नाही तितक्या प्रमाणात पाकिस्तानमधल्या अस्थिरतेबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न झाला. विशेष म्हणजे बलोच, Balochistan हे शब्द अनेकांनी पहिल्यांदाच ऐकले, पण त्या चित्रपटातल्या ॲक्शन सीनला देखील लाजवेल इतके भयानक हादरे पाकिस्तानला बसलेत. त्यामुळे पाकिस्तानचा सर्वात मोठा पण सर्वात दुर्लक्षित प्रांत म्हणजे Balochistan पुन्हा एकदा रक्तरंजित संघर्षाच्या केंद्रस्थानी आला आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी Balochistan लिबरेशन आर्मी म्हणजेच बी एल ए ने एकाच वेळी तब्बल बारा शहरांमध्ये हल्ले करत सगळ्या पाकिस्तानला हादरवून टाकलं. त्यामध्ये क्वेटा, नुश्की, हब, चमन, ग्वादर, मकरान, नसीराबाद या अनेक भागात हल्ले झाले. पोलीस स्टेशन, सुरक्षा तळ, तुरुंग आणि काही नागरी ठिकाणी लक्ष्य करण्यात आलं होतं. काही हल्लेखोरांनी सामान्य नागरिकांसारखे कपडे घालून शाळा, बँका, बाजार आणि रुग्णालयांमध्ये घुसून गोळीबार केला असल्याचं दिसतंय. या हल्ल्याची तीव्रता जितकी धक्कादायक होती तितकीच धक्कादायक बाब म्हणजे या कारवायांमध्ये महिला आत्मघातकी हल्लेखोरांची उघड भूमिकाही होती. या दहशतीच्या नव्या अध्यायात दोन नावं सातत्यानं पुढे येत आहेत, ज्यांचे फोटो देखील आता सोशल मीडियावर व्हायरल व्हायला लागले. बी एल एने या दोन मुलींना केवळ हल्लेखोर म्हटलं नाहीये, तर संघर्षाचे प्रतीक म्हणून सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. पण नेमक्या या मुली आहेत कोण, त्यांचा इतिहास काय, पाकिस्तानमध्ये नेमकं काय घडतंय आणि त्याचा भारतावर काय परिणाम होईल, याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपण पाकिस्तानचा नकाशा पाहिलात तर एक मोठा वृक्ष दुर्लक्षित भाग दिसतो, तो आहे Balochistan. पाकिस्तानच्या चौवेचाळीस टक्के हा भूभाग आहे, पण इथली लोकसंख्या तुलनेनं फक्त सहा टक्के. इथं गॅस, तांबे, सोने यासारखी महत्त्वपूर्ण नैसर्गिक संपत्ती मुबलक प्रमाणात आहे, पण विकास शून्य. कारण पंजाब, सिंध यासारख्या प्रांताचा इथं मोठा विकास झालेला दिसतोय आणि तो विकास याच बलुचिस्तानमधल्या नैसर्गिक साधनांमुळे झाला आहे. म्हणजे हा प्रदेश पाकिस्तानला वीज पुरवतो, पण त्यांनाच वीज नाहीये अशी आज त्यांची अवस्था. त्यामुळे बलूच लोक म्हणतात की आमची जमीन आमची नाही, आमचा गॅस आमचा नाही आणि आमचा आवाजही ऐकला जात नाही.
गेल्या वीस पंचवीस वर्षांचा जर आपण आढावा घेतला तर कित्येक हजारो बलूच तरुण बेपत्ता झाले. त्यांचे आईवडील कोर्टाच्या पायऱ्या झिजवत आहेत, पण उत्तर नाही. जिनाकडून दिलेला शब्द पाळण्यात आला नाही, स्थिरता नाही, विकास नाही, न्याय नाही, म्हणून तिथले नागरिक बंड करून उठले. हा वाद दिवसेंदिवस पेटत गेला. आता हा वाद किती पेटत गेला याचं उदाहरण आपण धुरंधरमध्येही पाहिलं असेल. म्हणजे बघा, एका ठिकाणी I S आयला शस्त्र लागत असतात, पण डिरेक्ट ते त्यांना मागू शकत नाही आणि त्यांनी मागितले तरीही बलूच लोकांनी ते दिले नसते, म्हणून रहमान डकेत हा त्यांच्यातलाच माणूस मध्ये घेतला जातो. दुसरीकडे त्याच्याशी हातमिळवणी करून बलूच लोकांना धोका दिल्यामुळे हमजा म्हणजे रणवीर सिंग रहमान डकेतला भांडतो. म्हणजे यावरून आपल्या लक्षात येतं की ही दुश्मनी किती मोठी आहे, हा वाद कसा आहे. त्याच वादाचा एक परिणाम म्हणजे परवा घडलेली घटना. अर्थात ही काही नवीन बाब नाहीये, पण यावेळी कधी नव्हे इतकं मोठं नुकसान पाकिस्तानला सहन करावं लागलं. विशेष म्हणजे ही पाकिस्तानसाठी अत्यंत धोकादायक बाब आहे, म्हणून तो घाबरलाय. तो का घाबरला याचं कारण आपण पुढे पाहूच, पण या घटनेत दोन मुली जास्त चर्चेत आल्या, कारण बॉम्ब हल्ल्यात यांची महत्त्वाची भूमिका होती. पण या मुली नेमक्या कोण आहेत? तर यातल्या पहिल्या मुलीचं नाव आहे Asifa Mengal. दोन ऑक्टोबर दोन हजार दोन रोजी जन्मलेली आसिफा ही Balochistan मधली नुश्की जिल्ह्यातील रहिवासी होती. ती मोहम्मद इस्माईल यांची मुलगी असल्याचं सांगितलं जातं. वयाच्या एकविसाव्या वर्षानंतर आसिफा बी एल एच्या एलिट मजीद ब्रिगेडमध्ये सामील झाली. संघटनेच्या दाव्यानुसार जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये तिने स्वतःहून फियादी म्हणजे आत्मघातकी लढवय्या बनण्याचा निर्णय घेतला. असंही बोललं जातं की एकतीस जानेवारीच्या हल्ल्यादरम्यान नुश्की येथील इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स मुख्यालयावर झालेल्या वाहन बॉम्ब हल्ल्यात आसिफाने महत्त्वाची भूमिका बजावली. हल्ल्यानंतर बी एल एने आसिफाचे फोटो जाहीर केले. त्या फोटोंमध्ये ती सशस्त्र पोशाखात दिसते. ही मुलगी शिक्षित आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातून असल्यानं घरची स्थिती काय असेल याची कल्पना आपण करू शकतो. तिचे वडील बलूच आंदोलनाशी संबंधित होते अशी माहिती आहे. तिच्याबाबत माहिती गोळा करत असताना तिच्या आयुष्यात एक वाक्य वारंवार येताना दिसलं. माझ्या भावाला उचलून नेलं आणि तो कधीच परत आला नाही. या एका वाक्यातून तिच्या आयुष्यातली पोकळी, भावनिक आक्रोश लक्षात येतो. त्यामुळे तिच्यासाठी हा संघर्ष करण्याचा विषय नव्हता, तर ती वैयक्तिक जखम होती असं दिसतंय. आसिफासोबत बी एल एने आणखी एक महिलेचा चेहरा पुढे आणलाय, जिचं नाव आहे Hawa Baloch.
तीही बी एल एच्या मजीद ब्रिगेडची सदस्य होती. ऑपरेशन हेरॉप दरम्यान ग्वादर आघाडीवर सक्रिय होती. Hawa Baloch ही केवळ एक त्यांची सैनिक नव्हती, तर संघर्षात उतरण्याआधी ती लेखिका आणि विचारवंतही होती असा दावा केला जातो. संघटना तिला वैचारिक प्रतिकाराचं प्रतीक म्हणून सादर करत आहे आणि तिची तुलना इराणमधल्या महसा अमिनी प्रकरणाशी केलं जात आहे, ज्याच्या मृत्यूनंतर दोन हजार बावीसमध्ये संपूर्ण इराण पेटून उठला होता. हवाच्या पार्श्वभूमीत संघर्षाचं स्वरूप स्पष्ट दिसतं. तिचे वडीलही बलूच सशस्त्र चळवळीत सहभागी होते आणि काही वर्षांपूर्वी एका चकमकीत मारले गेले होते. बी एल एचा या कथेचा वापर करून ही लढाई पिढ्यानपिढ्या चालू आहे असा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे. बी एल एने जाहीर केलेल्या एका व्हिडिओमध्ये Hawa Baloch एका पुरुष सहकार्यासोबत शस्त्रधारी पोशाखात दिसते. त्या व्हिडिओत ती पाकिस्तानी सरकारवर टीका करत बलूच समाजाला एकत्र येण्याचं आणि साथ देण्याचं आवाहन करते. कॉलेजचं शिक्षण घेतलेली ही मुलगी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असल्याचं दिसतं. आपल्या लेखणीच्या माध्यमातून ती तिचे विचार व्यक्त करायची अशी माहिती आहे. ती एका ठिकाणी असं लिहिते की जर जगाला आम्हाला ऐकायचं नसेल तर कदाचित स्फोटच आमची भाषा आहे. अर्थात हे शब्द धक्कादायक आहेत, पण हे निराशेचं प्रतिबिंब देखील असल्याचं बोललं जात आहे. पण या सगळ्यानंतर असा प्रश्न निर्माण होतो की इथं महिलाच का पुढं आल्या? कारण बलूच चळवळीत आतापर्यंत पुरुषच पुढं होते, मग अचानक महिला कशा? तर यामागे काही कारण आहेत. म्हणजे पुरुष मारले गेले, अनेकांना गायब केलं, अशी कारणं काही सांगितली जातात. पण त्यानंतर महिलांना वाटलं की आता आम्हालाच बोलावं लागेल. पण यापेक्षाही आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे महिला आत्मघाती हल्ला केल्यानं जागतिक मीडियाचं लक्ष वेधलं जाईल. म्हणजेच या हिंसेमागं मोठी राजकीय रणनीती आहे असं दिसतंय. आता साहजिकच ही बाब पाकिस्तानसाठी अत्यंत चिंतेची ठरू शकते, कारण हा विषय फक्त अंतर्गत सुरक्षिततेच्या प्रश्नाचा नाहीये, तर मुळात पाकिस्तानच्या अखंड अस्तित्वाचा आहे. म्हणजेच बांगलादेश ज्या पद्धतीने वेगळा झाला होता तो इतिहास Pakistan कधीच विसरणार नाही आणि त्या इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा होऊ शकते याची चाहूल पाकिस्तानला लागलेली आहे. सोबतच यामध्ये लष्कराची प्रतिमा हादरली, I S आयच्या अपयशावर प्रश्न उपस्थित होत आहेत, चीन Pakistan प्रोजेक्ट्स धोक्यात आले आहेत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील मोठी बदनामी होते. आता आंतरराष्ट्रीय पातळीवरचा विचार करत असताना असं दिसतंय की यामध्ये भारत सध्या आपली वेगळी खेळी खेळतोय, म्हणजेच थेट काही बोलत नाहीये पण आतून वेगळी खेळी खेळतोय. दुसरीकडे चीन चिंतेत आहे, कारण चायना Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉर बलुचिस्तानमधून जातो. जर बलूचमध्ये उठाव वाढला तर पाकिस्तानचं आर्थिक स्वप्न धुळीस मिळू शकतं. म्हणजेच पाकिस्तानला चीन सपोर्ट करतं त्याचं महत्त्वाचं कारण Balochistan मधलं एक महत्त्वाचं ठिकाण आहे असं बोललं जातं. आता ते ठिकाणच त्यांच्याकडे नसेल, ते कॉरिडॉरच्या माध्यमातून ते पूर्ण होत नसेल तर Pakistan चा काही फायदा चीनला असणार नाही आणि त्यांचा हस्तक्षेप बाजूला होईल. त्याचा परिणाम म्हणजे Pakistan च्या पाठीशी कोणीही उभं राहणार नाही. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर Pakistan चे दोन तुकडे होऊ शकतात. दुसरी गोष्ट, चीनचा सपोर्टही Pakistan ला गमवावा लागेल. म्हणजे Balochistan चा हा उठाव आगामी काळात Pakistan साठी अत्यंत धक्कादायक आणि चिंतेची गोष्ट ठरू शकतो, तर भारतासाठी ही सकारात्मक बाब ठरू शकते. त्यामुळंच असंही बोललं जातं की Balochistan मध्ये जे काही उठाव होतात त्याला भारताचा आतून पाठिंबाही असल्याचं बोललं जातं. अर्थात आतील संदर्भ काय सांगतात हे कोणीही सांगू शकत नसलं तरीही याच्या पाठीमागं वेगवेगळे राजकीय डाव असू शकतात. आता या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.